Good morning. किती झाले आतापर्यंत?
स्टार्ट केलं आता.
पूजाला बनवायच्या आहेत 30 चपात्या तिच्या ऑफिसच्या पॉटलनसाठी. तर त्यासाठी मी तिला बस चपात्या शेकायला हेल्प करणार आहे, म्हणजे ते लवकर होईल. 9 वाजले सकाळचे friends, welcome to the new vlog. आणि पूजाला पण 10पर्यंत, 10:30पर्यंत ऑफिससाठी निघायचं आहे. तेल
तू दाब हे का करतोय? फुगणारी चपाती दाबून हे करतोय सर.
अरे तूच बोलली दाब नाही.
एवढं
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल.
कडक करून टाकतोय.
सॉरी. सो हे रात्रीच बनवून ठेवलं ना. पूजाच करते, बनवते पण तिचे, शेकते पण तिचे, तेल म्हणजे सगळं तीच करते. मी बस थोडंसं ट्राय केलं, बट माझ्याकडून थोडंसं खराब होत होतं माझ्याकडून, म्हणून पूजा बोलली की बघ आणि शिक फक्त, बाकी तीच करते. झालं आता ऑलमोस्ट, म्हणजे मी आता जस्ट काउंट केलं 21, म्हणजे फक्त आता 10 चपात्या बाकी आहेत. 9:22च होतं ते आणि प्रॉपर 22 चपात्या झाल्या. 8 चपात्या बाकी आहेत, होऊन जाईल. चपात्या बनवून झाल्यात. भाव्या पण उठलेली, तर तिला उठल्या उठल्या आंघोळ घालून टाकली. मी आजकाल तेच करतो, भाव्या उठली की तिला आंघोळ घालून टाकतो, फ्रेश फ्रेश करून टाकतो, म्हणजे ती मग दिवसभर मस्ती करायला फ्री होऊन जाते, है ना? लय रडते ना, केसांना हात लावला की रडायला लागते आंघोळ घालताना. तर पूजानीच जे काय होतं ते चपात्या सगळ्या तिनेच केल्या. मी एक दोन प्रयत्न केला चपात्या शेकायच्या किंवा तेल लावायच्या, माझ्याकडून नव्हतं, म्हणजे नाही झालं बरोबर माझ्याकडून. तर ते पूजानीच मग सगळं.
1:30 वाजता.
अरे 1:30 वाजता जेवणार, मग चपात्या तोपर्यंत थंड नाही होणार.
ओव्हन मध्ये गरम करायचं. व्हेज पुलाव आहे, जिरा राईस आहे. भाव्याने पॉ केलं का?
नाही, तोंडाने गेलं.
आता नाश्ता आहे जिलेबी फाफडा विथ ढोकळा.
तिला डुबवून दे. ते पण कुणाकडून आहे की ऑफिसवाल्यांकडून आहे?
हा, आम्ही सगळे टीम मेंबर.
अच्छा, म्हणजे कोणी ब्रेकफास्ट आणते तर कोणी लंच आणते. संध्याकाळचा पण नाश्ता कोणी आणणार आहे? घरी पण सोडायला जाणार आहे तुम्ही एकमेकांना? अच्छा अच्छा, ठीक आहे, मस्त आहे. ऑफिसमध्ये पॉट लंच वगैरे करायचं करा. स्पेशल काय आणणार आहे कोण, म्हणजे चिकन मच्छी वगैरे कोणी काय आणणार आहे?
फिश माहिती नाही कोण आणणार आहे की नाही, पण चिकन आणणार आहे, गुलाबजाम आणणार आहे, व्हेज पुलाव आणणार आहे, जिरा राईस आणणार आहे, सुकं चिकन पण असणार आहे त्याच्यामध्ये, चिकन ग्रेव्ही प्लस सुकं चिकन
अच्छा. अच्छा.
आणि एक व्हेज आयटम पण आहे, म्हणजे छोले किंवा असं अशा टाईपमध्ये.
मग चपात्या पुरतील का एवढ्या? का अजून लागतील? कारण की जर एवढे सगळे आयटम आहेत तर मग भातासोबत खाणार काय, चपातीसोबत खाणार काय?
आम्ही कोकणी माणसं, आम्ही भाता.
सगळेच कोकणी आहेत का?
हो.
गुजराती भैया म्हणजे जेवढे पण सगळे UP Bihar वाले तुमच्या ऑफिसमध्ये आहेत, साऊथ इंडियन आहेत, सगळे.
आमच्या टीम मध्ये आमच्या टीम मध्ये मोस्ट ऑफ the सगळं कोकणीच आहे.
मग काय फक्त भातच खाणार आहेत? भातासोबत भात खाणार आहेत का?
अरे राईस पण आहे आणि चपाती पण घेतले ना, दोन म्हणून एक्स्ट्रा घेतलंय.
बाकी येस, सुक्यासोबत पण भातच खाणार आहे?
हम्म?
सुक्या भाजीसोबत पण भातच खाणार आहे?
हम्म.
अरे वा यार, किती छान आहे. असं नाही बनायचं भाव्या आपल्याला.
बनायचं बेटा मम्मा सारखं.
ती सगळं खाते भाव्या.
चला चला, असं नाही करायचं.
उठा बेटा उठा, मामाला जाऊ द्या बेटा ऑफिसला.
हा ठीक आहे, बस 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 बस. चायमध्ये डुब हे कर, डब कर. चल ये चायमध्ये डब करूया. इथे चायमध्ये डब करूया. ये असं ये, अशी उभी राहून कर, उभी राहून कर, अशी उभी राहून कर. हा हा हा, धरा धरा धरा. आहा,
अंगाला पाडू नको बस बेटा, मी आत्ताच आंघोळ घातली बाबू.
तर तुम्ही दोघं काय करायचं ते करा.
झालं काय आंघोळ घालून उपयोग आहे. आत्ताच बघितलं भाव्याचे पूजा 500 फॉलोअर्स कंप्लीट झाले,
ओ कॉलेज.
513. काँग्रेस बेटा, कॉंग्रॅच्युलेशन बाबू.
चल रश्मी जाते.
हा चालेल, मला टाटा करा, टाटा टाटा का. जा जा जा, बस झालं बस झालं, जा पळलो पळलो बस. Bye bye mamma, bye bye. गेले होते बाय बाय करते बट्टू. मम्मीने बघत असताना पण टाटा करायचं असतं. हा लय लांब नाही गेली तू, चल. ही अचानक आहे ना भाव्या कधी कधी ना असं बघा, असं पाठी बघते माझ्या आणि असं वाटतं की यार पाठी कोणतरी उभा आहे की काय. म्हणजे असं दरवाजा तर उघडाच असतो, तर दरवाजा असं उघडा असताना वगैरे किंवा नसताना पण अचानक माझ्या अशी पाठी बघते किंवा इथे बघते वरच्या साईडला. मग असं गेल्यावरती घाबरायला होतं की बापरे कोण, म्हणजे असं की बघते पण अशी की ॲक्च्युअलमध्ये कोणतरी असं पाठी उभं आहे आणि ते माझ्याकडे असं म्हणजे तिच्याकडे बघते, ते अशी रिस्पॉन्स करते. मग त्याच्यामुळे थोडंसं घाबरायला होतं, घाबरायला पण आणि असं वाटतं कोणतरी आले पण बघतो तो कोण नसतं. ते कदाचित ती असेच बघत असेल कोणत्या गोष्टीकडं, पण जस्ट नाही का आपल्याला असं वाटतं यार ही कुणाकडे तरी बघते, तर त्याच्यामुळे थोडंसं भीती वाटते.
काय बटूक हे, बटूक हे काय करते तू? पाठी वळून वळून बघते काय. मला इथे सगळ्यांचा रिव्ह्यू करायचा. अच्छा, तीन येते.
तुमचे तीन आहेत, बाकीचे दुसरे.
अच्छा अच्छा अच्छा.
जा रहा है.
हां, घरी आली आणि जस्ट आले आल्या उघडायला लागले तिचे जे पार्सल आले होते तीन.
जसं मला सांगितलं होतं ना ऑफिसमध्ये पार्सल जा OTP आलं, मला तेव्हाच राहत नव्हतं.
हां,
असं वाटलं तर घरी जाताना पहिलं ओपन करून बघते, चांगलं असेल तर ओके आहे.
मरून कलर.
ठीक आहे, म्हणजे बाहेरच्या
ऑफिससाठी घेतलंय की घरी?
ऑफिससाठी
मिशोवरून म्हणजे आमचं कन्फर्म झालं, दर हफ्त्याला काही ना काहीतरी मिशोवरून 2-3 हफ्त्यातून 2-3 दिवस काहीतरी येत राहतं. तर या वीकमधलं हे होतं.
तरी दोन अजून आले नाहीयेत.
हां, ते यायला उशीर झाला म्हणून हिने कॅन्सल केलं, तर ते पोस्टपोन करलं, आता त्यांनी पुढच्या ऑर्डरमध्ये ढकललं आहे.
ए माझी पॅन्ट आली.
हे काय वकीलचा कोट पॅन्ट. बाबा बघ बेटा, मम्मा बघ, एकटी एकटी शॉपिंग करते.
थांब मी घालून ते पॅन्ट मी टॉप पण घालून बघते.
हां, छान दिसतंय. छान ऑर्डर केलंय, चांगलं दिसतंय. आता हे काय अजून,
हे फार इम्पॉर्टंट गोष्ट. चुप,
हे काय घालणार तू?
घालणार नाही, ठेवायला घेतलं.
सगळे कपडे, सगळे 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 पूजाचे कपडे. कपाट घेतले पण सगळे पूजाचे कपडे. आम्हाला वाटलं दोघांचे बसतील किंवा ॲटलिस्ट भाव्याचे तरी बसतील, सगळे पूजाचे कपडे बसले. थोडेफार चेंजेस केलेत फ्रेंड्स आपण. ते पहिला वुडन कपाट होतं ते देव म्हणजे ते काढून टाकले आणि आता हे वाला कपाट घेतलंय. प्लस इथे जे भाव्याचे कपडे होते त्याच्यासाठी छोट्या ह्याच्यामध्ये आपण तिचे कपडे शिफ्ट केले. तिथे आपण त्या गोष्टी ठेवल्या ज्या ज्या वापरण्याच्या, ज्याच्यामध्ये भाव्याचे कपडे होते. साड्या ह्याच्यातून काढणार आहे आणि ह्याच्यात ठेवणार आहे. आणि वरचा हा जे आहे ना, ह्याच्यावरती हे तीन असे बॉक्स आहेत असे, हे जे आहे ना असे सगळ्या साड्या भरलेल्या आहेत. आणि हे एक अजून साडीचं कंपार्टमेंट आता अजून एक ती भरणार आहे. तर साड्या तर खूप आहेत पण घालायला वेळ नाही ना पूजा.
हो नाहीच मला वेळ, बस झालं.
हां, म्हणून त्याच्यामध्ये अशी भरते आणि वरती मग पॅक करून टाकते. वाजले आहेत रात्रीचे 12 आणि बस घरामध्ये थोडाफार तुम्हाला पसारा दिसत असेल सगळीकडे, तो ह्यांनी केलेला तो आता क्लिअर अप करायचा आहे आणि नंतरला बिछाना टाकून आम्ही झोपून जाऊ. एवढंच की आता ब्लॉग होतोय कंप्लीट आणि कंप्लीट होता होता जस्ट एक गोष्ट शेअर करायची. आजच आलं होतं मिशोवरून पार्सल आणि आता काही दिवसात अजून दुसरं पण येणार आहे, कारण की आता पूजाला हे शूज आवडलेत मिशोवरचे. मिशोवाले काय करतात ते काय माहिती, समजत नाही. जाऊ द्या.
ऑफर ठेवतात.
हां तेच. Thank you so much Meesho and thank you so much तुम्हाला पण फ्रेंड्स इतका वेळ दिलात व्हिडिओ बघण्यासाठी. भेटू आपण लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Take care, bye bye.
Bye bye.